हाय, किती काम आहे, बी पेराचे आहे. झालं का तुमचं ते जेवण? हा, चला. हा. पिल्या पिलू, थांब. इथं ऐकतच नाही बैल. हा, थांब, चला झालं आता. हा, हे घ्या, जेवण करा. अगं अंकिता बाई, चल बी पेरायला.
हो, येतो.
लवकर ये. अगं पूनम ताई, चल बी पेरायला.
हो, येतो. अगं अंकिता ताई,
ते मागे ठेव ना तुमचं बी.
आपण
हे, बरं, तिकडे खूप चालला. हे. थांब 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 थांब, चला. आता फवारणी करा लागते.
चला, आपण आता जेवू.
पेरणं पण झालं, बी पेरणं पण झालं.
मस्त भाजी लागत आहे.
हा, किती चांगले झाले माझे. शिर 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 शिर. हा, किती छान आहे. वा. हा, किती कंस चांगले आहेत. हा, मस्त कंस लागून आहे मोठे मोठे. यावेळी कंस चांगले होईल. किती छान आहे.
बाबा, माझा मित्र आलाय.
का? हा, कुठ बरं, याचं नाव काय?
याचं नाव ओम आहे.
कशाला आला?
आ, आपल्या शेतातली हुरडा खायला आला.
हुरडा. हा, बस, मी अंकिता ते अंकिता बाई, तू काड्या आण.
बस.
पूनमताई, पूनमताई, तू हे आण.
काड्या काड्या.
आणि दादा
चला करा. बरं, तुझं नाव काय?
माझे नाव ओम आहे.
कुठचा आहेस तू?
Chinchala राहतो.
अ, कोणत्या शाळेत शिकते?
मी जिल्हा परिषद शाळेत.
बरं.
झालं जी दादा.
घ्या. खावा खावा. दे दही आण दही. थोडीशी च- मिरची द्या.
हा हुरडा खूप छान बनला आहे.
हां, झालं ना?
हा.
हुरड्याचे दाणे त्यात कु कुजून आणि त्यांचा हुरडा बनवतो आपण. त्याच्या क- हुरड्याचे दाणे अ, हे होते ना, अ, ते हे होते ना, वागते तेव्हा त्याचे नाही का अ, दळून को कोवडे रा कोवड्या दाणे राहते ना, त्या त्याचा हुरडा बनवतो.
असं का?
खावा ना.
हा, खातो.
ते आपण अ, त्याला आपण काटून त्याला त्याची अ, त्याला दळून आपण भाकर बनवून खाऊ शकतो. खावा खावा. कशी बनली?
खूप छान आहे. मी नक्कीच तुमच्या शेतात हुरडा खायला येणार.
बरं, छान आहे ना?
हा.
हं. तुम्ही खाला?
तुम्ही खावा.
खावा. चल चलो.
चला, येतो काका मी आता.
बरं.
ऋतिक दादा, पुढ ज्वारी वाढल्यावर आम्हाला कापा कापाला बोलवाल.
हं. मलाच बोलवायचं कापायला. हो, बरं बरं.
तर जातो.
हो.
सगळे.